नवनीत राणा किसी के सामने झुकने वाली नहीं है.
गेले तर कसे गेले? झुकणार नाही आणि वाकणार नाही. झुकले बी न वाकले बी आणि आता झोपाची पाळी आली. आता काय झुकाचं आणि वाकाचं राहील?
अरे, बोलणाऱ्याच्या घरात काय आहे बहिणी आहे की नाही? ही कुठली पद्धत बोलायची?
मुंडके खाली घालून तिथे गेले आणि सरकारमध्ये सामील झाले. झुकणं नाही म्हणतं काय?
काय रे, ही तुझी भाषा?
मोदी जी को तीसरी बार प्रधानमंत्री बनाना है या नहीं बनाना है?
नहीं.
400 पार करनी है या नहीं करनी है?
नहीं.
को क्या हो गया है?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
साहेब, एक मध्यंतरी सिनेमा आलेला आहे, शुभ बोलणाऱ्या. शुभ बोलणाऱ्या हा तुमच्यावर आलाय.
अरे, काय इज्जत बिज्जत आहे का नाही माणसाला? आ? अरे, काय एकच नारे आहे का? अरे, महाराष्ट्रात अनेक नारायण आहेत, त्यांचे नाव घे ना तू. काय पत्रकारिता काय करतो? तुझे कानात झोडू कर मी भावळट.
मोदी जी संत आदमी है, साधु आदमी है. मुझे तो ऐसा लगता है मोदी जी ने कभी सेक्स भी नहीं किया.
तू आमच्या पंतप्रधान अमित शहाना बोलशील ना, तू जे जे काय केलंय तुझ्या आयुष्यात त्या.
कोंबडी पाठवा, मटण पाठवा माझ्यासाठी. लका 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 लका.
नारायणराव, मगाच्यापासून आम्ही पाहतोय तुमच्या तोंडामध्ये काहीतरी आहे, चावता तुम्ही. काय आहे नेमकं?
आम्ही माती खाल्लेली पण सांगायची का?
तिरल्या पण खातो का?
नाही, तो शेण खातो.
खरं बोलले तुम्ही.
खातोच तो.
आणि तो मोठा?
तो पण खातो.
अरे वा. नाही, महाराष्ट्रभर म्हणजे तुम्हाला आणि तुमच्या मुलाला सगळी लोक नावं ठेवतात, घाणेरडे वागतात, काहीही बोलतात. म्हणजे तुम्हाला असं लाजाबिजा काही वाटत नाही का? म्हणजे तोंड तर नीट नाहीच तुमचं, पण त्या तोंडातून चांगलं बोलावं, चांगलं वागावं असं कधी वाटतं का नाही तुम्हाला काय? हा.
नाही, अशी तोंडावर अशी इज्जत काढायची असते का? कसला पत्रकार आहे तू? कुठला आहे रे? काय तू ये, मला भेट तू भेट, तुला सांगतो.
या देशात कोरोना आला होता, आपल्याकडे नव्हता. हे हसणारा बिड्या प्यायला आला का? मी काय बोलतो, तू लाभधारक आहे का? जॅकेट अय, तू टी शर्टवर लाभधारक आहे तू? हा, उठ मग, बाकीच्या डिस्टर्ब करतो.
तुम्ही आता फॉर्म भरला, तर कोंबडी कधी चोरणार?
उद्याच, उद्या संध्याकाळपासून सुरू.
शिंदे गट तुम्हाला खूप भीतो नाही का?
अरे भिणारच, ते लहान गद्दार, आम्ही मोठे गद्दार.
तुम्हाला एकदा बाईनी पाडलं, एकदा माणसाने पाडलं, आता कोण पाडणार तुम्हाला?
अरे बाईना काय पाडलं आणि माणसाने काय पाडलं, पडलं पडलोय. हे बघा, आता कसं आहे, आम्ही स्वतः जाऊन पडणार आहे. नाही पडलो आम्ही ते सिंधुदुर्गची जनता आम्हाला पाडेल, रायगडची जनता आम्हाला पाडेल.
माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना मला फक्त एकच सांगायचं आहे,
काय अवस्था आहे त्या राज ठाकरे आणि त्यांच्या मनसेची?
म्हणून मी त्यांना सांगितलं, मला काही अपेक्षा नाही आहेत.
मनसे म्हणजे मतदार नसलेली सेना.
भवितव्यासाठी म्हणून खंबीर नेतृत्वाची गरज असताना
मनसे म्हणजे उमेदवार नसलेली सेना.
परंतु फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्या समोर सगळ्यांसमोर जाहीर करतो.
आपल्याकडे म्हणतो ना, बघा बघा रताळ्याला म्हणताय केळं आणि दुसऱ्याच्याच लग्नात नाचतं खुळं.
हॅलो काका, म्हटलं अजित बोलतोय, ओळखलं का? हॅलो.
हा बाबा, ओळखलं तुला, लय ओळखलं. जा ना मग आता काय माझा जीव घेतो का? घे जीव घे तू, माझा जीव घे, पक्षी घेतला.
हा, म्हटलं ते घड्याळ आणि पक्षचिन्ह वगैरे सगळं आलंय माझ्याकडं, पण ते घड्याळ चालत नाही, त्याची सील तुमच्याकडे राहिली.
ते घड्याळ तिकडे फेकून द्या, नाही तर तिच्या किती किती करा. मला काही घंटा करत राहील नाही. मायला, ए मला गोळ्या दे रे, ए मला.
काकाने मला झापलं, काकाला तापलं. हे फोन ठेवा रे, नाही तर 2024 ला आपण सगळे गेलो बाराच्या भावातीच्या मायच्या गावात. हे ठेवा रे, ठेवा.
वादियों का जश्न मनाता चला गया, बर्बादियों का जश्न.
राणे साहेब, जगामध्ये सर्वात खोटारडा आणि लबाड वागणारा पक्ष कोणता आहे?
अरे, आम्ही जगामध्ये सर्वात मोठा पक्ष भाजप आहे आमचा, जगामध्ये, इंडियामध्ये नाही. जरा माहिती घे ना, नुसता सामना वाचू नको.
राणे साहब, ऐसा कुछ भी मत बको, अब इलेक्शन बाकी है, अब सच मत बोलो. हाँ.
हेलो, अरे भाई, किसको कितना टिकट चाहिए?
एक माझ्या बायकोला द्या, एक पोराला द्या, बाकी कार्यकर्त्याला काय पण नको.
एक माझ्या पोराला द्या, श्रीकांतला, आणि बाकी कोणाला नको, कारण बाकी प्रचार करायला लोक लागतील ना आपल्याला.
मेरे पास तो इतना टिकट नहीं है. मैंने उदयन भाई है ना.
हा, म्हटलं हॅलो, हा दादा, म्हटलं आपल्याला जागा देत नाहीत म्हटलं ते आता.
तुमच्याच काय नाकात मोती आहेत का ते आम्हाला पण जागा देण्यात? आता फोन येतोय, थांबा थोडं.
हॅलो.
ये जगह पे झगड़े मत करो, मैं जो सांगे वही करने का. तुमको दोन चार जागा अजून शिल्लक देने का कहां से देने के? 400 हमको जीतना है, तुमको कहां से देने के? देखिए, मैं जो कहता हूं वही आखिरी होगा. ज्यादा शानपट्टी अगर किसी ने की मेरे सरकार में तो अभी भी तुम्हारे पीछे ईडी सीबीआई में अभी लगा सकता हूं.
नहीं तो निकलो. इधर ग्राम पंचायत तुम्हारी नहीं आएंगे और खासदार के बात कर रहे हैं. जितनी जगह दी है उतनी जगह पे लड़ो, चलो.
दादा, पैसे द्या ना.
कसले पैसे द्यायचे?
म्हणजे सतराच्या उचलेल नाही का आम्ही सतराच्या?
कधीच काही काढतो तू यायला इथं.
1857 पासून उचलीत आहे ते. आता द्या पगार, लवकर करा बरं.
2023 चाललंय आणि तू कुठला 1857ला कुठे गेला?